चला तर मित्रांनो, आज आम्ही चाललो आहे नागपंचमीच्या दर्शनाला उसरघरला chassच्या घरी. तर गाडीमध्ये बघा कोण कोण आहे. तर अनुराधा आहे इकडं ना, इकडं माझे मिस्टर आहेत बसलेले पुढे आणि गाडी चालवतोय भाऊ पण. भाऊ गाडी चालवत असले ना तरी पण स्माईल नक्की देतातच हां. तर आम्हाला तिथं पूजेला पण जायचं आहे, कारण पूजा पण आहे ना. तर मग केली आणि हार तर घेतलाच पाहिजे. तर हार जेवायला तर बघता का इथं मला नागदेवता दिसला. नागदेवताचं पण दर्शन घेतला मी इथंच. आणि चला नंतर हार आणि केली घेत मी आणि अनुराधा निघालो आता उसरघरला. न त्यांचे गावन गेल्या गेल्या यो गावाचं मंदिर आहे, यो बघा, यो पण तुम्हाला दाखवला. न इकडं भाऊनी आणि मिस्टरांनी ब्लॅक कलर घातलेला. नेहमी आम्ही मॅचिंग करतो पण यावेळेस त्यावेळी केलं. आणि पॅन्ट पण दोघांची मॅचिंग होती, म्हणून मी जाम हसत होतो. म्हणजे त्यांनी आज पुरा मॅचिंग केलं होता दोघांनी. ना आता इकडे बघा chass, chassने आम्हाला बघता स्माईल दिली. chass जाम खुश झाला का ताईसा आल्या म्हणून. न chassची बायको आणि वहिनी पण हाय करतं. लगेच आम्ही नागदेवताची पूजा केली, म्हणजे पाया पडलो मी आणि मिस्टर. पहिल्यांदाच मी आलतो यांच्या इथं, जाम भारी वाटलं. त्यानंतर इकडे सत्यनारायणाची पूजा मांडली होती ना, पूजेचं पण दर्शन घेतलाच पाहिजे ना. तर पुन्हा एकदा तुम्हाला chassची बायको आणि त्याची वहिनी दोघांना पण दाखवतं. जाम भारी दिसत होते. आणि ही मला प्रसाद घेऊनशी आली, पण काय हसत होती, अरे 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 जाम तोंडावर स्माईल आली ती. नाही इकडे आपला सनीदा सगळ्यांशी बोलत होते आणि पटकन बघितलं, अरे ज्योत्यान तो सगळ्यांचं बघा बघा कॅमेऱ्यात बघा आणि हाय करा, या आपले सगळे आहेत ताईस आहेत असं सांगत सनीदा आम्हाला भेटायला येतं. सनीदा बोलतो कधी आल्या सांगल्या पण नाही तुम्ही. हे आमचे आपली माणसं भेटलं जाम भारी वाटतं. नंतर आलो आपण जेवायला. तर जेवायला तर पाहिजेच ना, बघतात काय व्हेज आहे, व्हेज तर माझा फेवरेट हच ना. आता इथं बघा मी घेतले, इथं यांचं ताट बघा ना माझा ताट बघा ना. भाऊनी भाकरी मोजायला घेतलं किती भाकरी आहेत ना. इथं माझ्या ताटात आवरीशी भाजी आणि भाकरी ना, सगळ्यांचं ताट भरलेलं. माझ्या नवऱ्यानं तर जेवायला सुरुवात केली. इतक्यात वैभव आला आणि वैभव अनुराच्या कानात बोलतं मना काय ठेवलं की नाही जेवायला, जाम भुक्कड आहे यो. तर मग ते अनुराग सांगतं हाय हाय तू टेन्शन घेऊ नको ना. सनीदा सांगतं मी पहिले सलमान खान दिसायचो. मी बोललो बघू फोटो, तर बाबा खरंच ना सलमान खानला पण मागं टाकल सनीदा. तर तशी बॉडी होती पहिले सनीदाची. सनीदा सांगतं आता माझी बॉडी अजून पण मी करन तशीच बॉडी पुन्हा, असं बोलत नाही. तर सनीदा बोलतो चला आपण घरी जाऊया, घरी जाऊन मस्त गप्पा मारूया. घरी गेलो आम्ही काय बघतो तर मोदकांचं मस्त प्रमोशन आम्हाला आलता. तर आम्ही सगळ्यांनी प्रमोशन तर बाजूलाच ठेवा मित्रांनो, पहिले खावायला घेतलेला, मग परत ठेवूनशी परत प्रमोशनच्या व्हिडिओ काढल्या. मग पहिले व्हिडिओ काढून घेतले आम्ही, कारण सगळे खाण्यावरतीच जातो आणि जाम भारी मोदक होते. तर मोदक तर एवढं भारी होतं की संध्या खातच राहिलेला. तुम्हाला मी सांगन आपल्या इन्स्टा I डीवरती हाय कोणाचं मोदक आहेत ते, कुठूनशी आले ते ना. आता तुम्हाला सांगतं सनिदानी लगेच त्या भाच्यांना पण भरवलं, सांगतं तुम्ही पण तोंड गोर करा. दोन्ही भाच्यांना भरवलं तर भरवलं, लगेच बहिणीस आली, बहिणीस बोलतं मना नाही. मग लगेच सनिदा बोलतं थांब बाय तुला पण भरवता ना. सनिदानी बहिणीसला पण भरवला. अशी भावा बहिणींची गोड बै भेट झाली. आणि मग मस्त खाऊनशी झाल्याच्या नंतर इथं थोडीशी रील वाटलं रस्त दोन आपलं सॉंगचं मी त्यांना शिकवत होतो का असं करा, आणि भाऊ त्यांची व्हिडिओ काढत होते. अशा प्रकारे चला ब्लॉग संपवतो, सगळ्यांना भेटतोय बाय. तर हिची अजून रीलच चालू आहे. इथं ओरडलो मी तिला आणि तिने पण मस्त की बाय केला, सनिदाने पण बाय केला आणि आम्ही आता निघतो. तर इकडं आई आपल्या आईना पण मी बाय करत नाही, तर मिस्टरांना बोलतो चला आपण घरी जायचं आहे, चला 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 चला.